नमस्कार मित्रांनो, आपण आलो आज आपल्या फार्म हाऊसवरती पेरूच्या बागेमध्ये. एक वर्षाची बाग आहे जवळपास आपली, एक वर्षाची नाही, अजून 15 दिवसांनी एक वर्षाचं होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता पाठीमागं सुंदर अशी बाग आहे आपली. आता एक छाटणी करायची आहे त्याची. हे आमच्या अमोल शेटे,
मित्रांनो, हा बाग आम्ही म्हणजे मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये याची लागवण केली आणि याचे रोपं आम्ही साकूर मांडव्यावरून आणले होते आम्हाला.
खेमनर पाटील आहे, अशोक खेमनर म्हणून अशोक भाऊ, तर त्यांनी मार्गदर्शन पण आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने केलं.
खेमनाथ पाटील आहे, त्यांनी दिले ते आम्हाला. आणि त्यांनी आणि ज्या टायमाला त्यांनी लावायचे होते त्या टायमाला आम्ही त्यांचं सगळं मार्गदर्शन केलं. जमिनीचा पोत कसा पाहिजे झाडांसाठी, बागासाठी कसं पाहिजे, आम्ही हे सगळे सल्ले बिल्ले घेऊन मातीचं परीक्षण केलं हे सगळं प्रयोगशाळेत नेऊन. मग तिथून पुढं आम्ही त्यांना रोपाची ऑर्डर केली. जवळपास हा 2500 रोपांचा बाग 1.5 एकरचा,
हे बघा मित्रांनो, कंप्लीट ही 9.5 9.75 महिन्याची बाग आहे. झाडाची उंची बघू शकता तुम्ही, कमरेला छातीला झाडं लागताय. ज्या वेळेला ही रोपं आणली होती त्यावेळेला ह्या रोपांची उंची जेमतेम 5 ते 6 इंच 7 इंच इतकी होती, म्हणजे ट्रेमधले रोपं होते आपली. आणि ही व्हरायटी आहे ही pinktaiwan आहे. दोन्ही झाडांमधलं अंतर अमोल किती ठेवलेलं आहे तूच सांग आता.
9 फूट,
दोन ह्याच्या दोन सरी आहेत, ह्या दोन सरींमधलं अंतर किती आहे?
9 फुटाचं अंतर ठेवलं आहे. म्हणजे असं आहे का, हे बाग मोठे जरी झाले आपल्याला याच्यात मशागत करण्यासाठी ट्रॅक्टर सगळं आपला जाईल, त्याच्यासाठी ठेवले.
बरोबर, हां
आणि हे ज्या टायमाला हे झाडं लावले आम्ही त्या टायमाला आम्ही याच्यामध्ये आंतरपीक घेतलं होतं टरबूजाचं, त्याच्यात आम्हाला भरपूर उत्पादन भेटलं.
हां हो. कलिंगडाचं तर पीक आम्ही यशस्वीरित्या याच्यात घेतलं.
हा,
आणि ह्या दोन झाडांमधलं जे अंतर आहे मित्रांनो, हे एक झाड आणि हे एक झाड, तर हे आम्ही सघन पद्धतीने लागवड केलेली आहे. तर हे दोन झाडांमधलं अंतर आहे 3 फूट आहे. आता बरेच जण म्हणतात की पेरूच्या बागेवरती निमॅटोड सारखा एक आजार असतो किंवा निमॅटोड हा आजार येतो. तर निमॅटोड आजार येण्याचं कारण असं आहे, जमिनीचा पोत, जमिनीत जर चुन्याचं प्रमाण जास्त असेल तर निमॅटोड जास्त धावतो झाडांवरती. निमॅटोड म्हणजे काय, मुळांना गाठी होणे किंवा मुळांची वाढ न होणे, पर्यायानं 1-1.5 वर्षामध्येच ते झाड पिवळं पडून आणि मृत अवस्थेत जातं. तर तुम्ही ज्यावेळेला बागाची लागवड कराल ना, तर त्यावेळेला जमिनीचं जर माती परीक्षण केलं तर निमॅटोडची समस्या ही जाणवत नाही. बहुतेकदा निमॅटोड हा आपण जे नर्सरीतनं रोपं आणतो त्या रोपांमध्येच मातृ जे झाड असतं, ज्याचे कलम करून रोपं तयार केलेले असतात, त्या झाडामध्येच असतो, तर त्याच्याकडनं पण आपल्याला येऊ शकतो. तर तुम्ही विश्वसनीय नर्सरीमध्ये जा, ज्यांनी अगोदर बाग केलेले आहेत, ज्यांनी त्या क्षेत्रामध्ये काम केलेले त्यांच्याकडे जा. आता आमची जे रोपं आहेत तर साकूर मांडव म्हणून गाव आहे, तिथं अशोक भाऊ खेमनर खूप उत्कृष्ट आणि प्रगतशील शेतकरी आहेत ते. तर त्यांनी आम्हाला कॉन्फिडन्स दिला की मी तुम्हाला सर्व मार्गदर्शन देईल.
तुम्ही ट्राय करा बुवा थोडे रोपं. आमचं 5000 रोपांचं प्लांटेशनचं टार्गेट होतं, पण आम्ही ट्रायल आणि एरर बेसिसवरती सुरुवातीला हे 2500 रोपं लावून बघितलेत, तर व्यवस्थित पद्धतीने वाढ आहे मित्रांनो. त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं, अजून पण करतायत. आता ह्या रोपांची आम्हाला छाटणी घ्यायची आहे. छाटणी अशासाठी की आता ह्या ज्या काड्या आहेत, अमोल पकड एक मिनटं, फळं आम्ही आता पण ठेवू शकतो मित्रांनो. आता आपण तिकडे इथले फळं आपण तोडून टाकलेले आहेत, तरी पण हे काही जे आहेत शिल्लक चुकून मुकून राहिलेले आहेत, तर तिकडे आहेत. तुम्हाला दाखवलं मी एका एका रोपाला किती किती फळं आलेले आहेत. आता एका फांदीला जर तुमच्या या फांदीला जर 5, 6, 10 फळं आले तर नंतर जेव्हा फळं आपलं मोठं होईल, विक्रीयोग्य होईल किंवा 250-300 ग्रॅमचं फळ होईल, त्यावेळी ही फांदी पूर्ण जमिनीला टेकते. आणि झाडाचं परिपक्वता कमी असल्यामुळे दुसरा बहार धरताना आपल्याला त्याला खत वगैरे जास्त टाकावं लागतं, पर्यायानं रासायनिक खताकडे जावं लागतं किंवा झाड शॉकमध्ये जातं, झाड लहान असल्यामुळे एवढं फळांचा बहार त्याला झेपत नाही, झाड डॅमेज होतं, नुकसान होतं. या कारणामुळे आम्ही आता काय करतो आहोत की ह्या ज्या फांद्या, हे जे ढेशे निघालेले आहेत, तर यांना आम्ही कट मारून ह्या ज्या खालच्या ज्या फांद्या आहेत या आणखी मजबूत होतील, ह्याच्यामध्ये स्टोरेज जास्त होईल. आणि आत्ता छाटणी घेतल्यानंतर आम्ही बरोबर बाग पकडणार आहोत फेब्रुवारी एंडिंगला, तोपर्यंत व्यवस्थित पद्धतीने फुटवा झालेला असेल. आणि पुन्हा एकदा आम्ही छाटणी घेऊन फेब्रुवारी एंडिंगला आम्ही बाग पकडून साधारणतः मार्च एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये फोमिंगपर्यंत तो स्टेज येईल. 4-5 महिन्यामध्ये आमचा माल मार्केटमध्ये न्यायला चालू होऊन जाईल. या पद्धतीने आमचं नियोजन आहे. तर अजून मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो जिथं आम्ही फळ तोडायचं अजून बाकी आहे. तर एका एका झाडाला तुम्ही बघू शकता चक्क किती फळं लागलेले आहेत.
तुम्ही आम्हाला एक सांगू शकतात का या बागाला तुम्ही काय काय खतांचा वापर केला?
अजून तुम्हाला जर अमोलचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर याच्यात काही कमकुवत किंवा कमी जर जाणवत असेल आमच्याकडनं जी राहिलेली आहे, तर तुम्ही बघून आम्हाला मार्गदर्शन करू शकता. आता याच्यात असं झालेलं आहे मित्रांनो, काही काही झाडं जे आहेत की जे येताना थोडेसे आपल्याला म्हणजे एकदम नाजूक पद्धतीचे होते, तर त्या झाडांची वाढ काही व्यवस्थित झालेली नाही, तरी पण आम्ही त्याला व्यवस्थित खत वगैरे टाकून, आणि खत पण याला आम्ही SCT वैदिक ही जी कंपनी आहे की जी पूर्ण ऑर्गॅनिक खतं आहेत तर तेच टाकलेले आहेत मित्रांनो. रासायनिकचा कोणत्याही प्रकारे ह्या बागेला वापर केलेला नाही आहे मित्रांनो.
आणि हा जो भाग दिसतो आम्ही हा प्युअर सेंद्रिय खतांचा वापर केला आम्ही.
Yes yes yes.
इथे एक सुद्धा रासायनिक खतांचा आम्ही वापर केला नाही आणि प्युअर सेंद्रिय खतांचा वापर. सुरुवातीला आम्ही कोंबड खत टाकलं, शेणखत टाकलं, लिंबोळी पेंट टाकलं आणि याच्यावरच बाग लावला.
लिंबोळी पेंड,
याच्यात आम्ही एक कोणताही रासायनिक नाही का काही म्हणतात युरिया बिरिया, एक सुद्धा रासायनिक खताचा वापर नाही, हा प्युअर सेंद्रिय खतांचा वापर आहे.
हो हो.
आणि तुम्ही जो पाहताय प्युअर सेंद्रिय खतांचा, त्याच्यात एक रासायनिक सुद्धा नाही.
हो. चला मित्रांनो, आपण तिकडे जाऊ पुढे. तिकडे अजून फळं तोडायचे बाकी आहेत जे आलेले आहेत ते, तर तुम्हाला मी तिकडे नेऊन दाखवतो की एका झाडाला किती फळं लागू शकतात. मित्रांनो, दुसरी एक गोष्ट तुम्हाला अशी सांगायची, याच्यात आम्हाला असं जाणवलं की आपण तिकडचे जे तिथं जे आपण शूटिंग केलं तिथं जी रोपं होते तर ते ट्रेमधले रोपं होते आणि ही जी रोपं आहेत आता ही पिशवीमधले रोपं आहेत मित्रांनो. तर पिशवीमधल्या रोपांचं वाढ थोडीशी ट्रेमधल्या रोपांपेक्षा जास्त आहे निश्चितपणाने आणि खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट आहे मित्रांनो. हे बघा आता अमोल तुम्हाला दाखवल एका एका फांदीला किती किती फळं लागले.
हे बघा, एका एका फांदीला 1 2 3 4 5 6 7 8, जवळपास एका एका फांदीला 10-10 फळं लागेल.
हे बघा मित्रांनो, मोज अमोल, हे बघ, हे पण 9. हे बघा मित्रांनो तुम्ही,
हे बघा तुम्ही. आणि या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे का खालपासून प्रत्येक फांदीला फळ आहे.
हे बघा मित्रांनो, अजून एक वर्षाची पण बाग नाही मित्रांनो.
हा,
आता काही काही मित्र म्हणतात की एका वर्षामध्ये फळ तोडून मार्केटला नेता, ती गोष्ट मला पटत नाही मित्रांनो. पटत याच्यासाठी नाही की आपण ज्या गोष्टी, जे खतं आपल्याला हानिकारक आहेत शरीराला, त्या खतांचा मारा करून त्या झाडांची ग्रोथ करायची, ग्रोथ करून ते फळं घ्यायचे, ते फळं घेऊन मार्केटला न्यायचे आणि समोरच्या ग्राहकांना पण ते रासायनिकयुक्त फळं खाऊ घालायचे, ती गोष्ट मला पटत नाही. दुसरी एक गोष्ट, झाड पण त्याने खूप पद्धतीने डॅमेज होतं मित्रांनो. तर आम्ही आता हे जे फळं लागलेले आहेत मित्रांनो, हे बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप उत्कृष्ट पद्धतीने फळं लागलेले आहेत मित्रांनो. शायनिंग बघा मित्रांनो त्याची, प्रत्येक फांदीला 5-5 6-6 10-10 फळं लागलेले आहेत. पण ही सर्व फळं तोडून टाकून याची प्रॉपर छाटणी घेणार आहोत. पहिले झाड बनवायचं, झाड बनल्यानंतरच आपण फोम बॅगिंग करणार आहोत. मिनिमम आपण याला 1 वर्षाचा टाईम पिरियड देणार आहोत या बागेला वाढ होण्यासाठी. एकदा प्रॉपर बागेची वाढ झाली की तिथून पुढे आपण फळधारणा ही बागेची करणार आहोत. हे बघा मित्रांनो, बघू शकता उत्कृष्ट पद्धतीने बागेची वाढ आहे. हे जे रोपटे आहेत मित्रांनो, हे आपण पिशवीमधले रोपटे आहेत. पिशवीमध्ये रोपट्यांचं वाढीचं जास्त कारण असं की त्या पिशवीमध्ये जे कोकोपीट असतं, हे कोकोपीटचं प्रमाण जास्त असतं. पिशवीमध्ये मुळांचं वाढ होण्यासाठी, मुळं फिरण्यासाठी स्पेस, जागा जास्त असते, त्यामुळे मुळं व्यवस्थित पद्धतीने वाढतात. जे व्हाईट रूट आहे त्या व्हाईट रूटची डेव्हलपमेंट जास्त होते. पर्यायानं ते झाड बळकट असतं, ते रोपटं बळकट असतं, म्हणून हे झाड लवकर रोमतं आणि लवकर पद्धतीने जमिनीतलं पोषक तत्व ॲब्झॉर्ब करून वाढ पण चांगल्या पद्धतीने होते. तसं ट्रेमधलं रोप रोमण्यासाठीच थोडा वेळ जास्त घेतं, एवढाच फरक आहे, जास्त काही नाही. 1-1.5 फूट वाढीमध्ये फरक आहे ट्रेमधल्या रोपात आणि याच्यामध्ये. अमोल, तू अजून काय सांगशील याच्यावर? हे बघा आता अमोल एका झाडाचे फळं तोडतोय. हे बघा किती फळं, म्हणजे प्रत्येक पानाला कळी आहे आणि प्रत्येक पानामध्ये फळं आहे मित्रांनो. खूप खूप फळं लागलेत बघा. एकच फांदीचे फळं तोडलेत, इतके फळं निघालेत खूप चांगल्या पद्धतीने. आणि ही व्हरायटी आहे पिंक तैवान मित्रांनो. आता पिंक तैवानमध्ये पण मित्रांनो 1 2 3 व्हरायटी येतात. ज्यांना शुगरचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी शुगर फ्री पण पेरू येत.
ते पण आलेले आहेत, म्हणजे ते खायला गोड नसतात, त्याची गोडी कमी असते. आमचा जो आहे हा आतून लाल कलर आहे आणि गोडी पण चांगली आहे या फळाला. खूप चांगल्या अशा पद्धतीने वाढ आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता ज्या वेळेला जर फोम बॅगिंग करायची असती तर ह्या फळांमध्ये पण विरळणी होते. याच्यातले हे जे दोन आहेत हे चांगले दिसत आहे, हे दोन चांगले ठेवायचे आणि हे जे आहे कमकुवत हे तोडून टाकायचं किंवा याच्यात आकारमानानुसार पण फळ ठेवता. काही फळांचा आकार व्यवस्थित नसतो, काहींचा आकार व्यवस्थित असतो. म्हणजे व्यवस्थित आकार नसतो ते फळं काढून टाकता आणि ज्यांचं व्यवस्थित हे बघा आता हे एकाच फांदीला एकाच जागेवरती किती फळं लागलेले आहेत. अमोल मोजरे किती आहेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
7. बघा मित्रांनो, एकाच फांदीला एकाच जागेवरती तब्बल 8 फळं लागलेले आहेत मित्रांनो. म्हणजे पिंक तैवान ही जी व्हरायटी अशी आहे मित्रांनो, 12ही महिने तुम्ही ही बाग पकडू शकता. छाटणी घेतल्यानंतर लगेच कळ्या निघता आणि फळ चालू होऊन जातो.
स्टॉप कर 5 मिनिट.
हे बघा मित्रांनो, आज आमच्याकडं फुल पावसाचं वातावरण झालेलं आहे. ढगांनी खूप गर्दी केलेली आहे वरती. आत्तापर्यंत मी व्हिडिओ टाकला नाही याचं कारण असंच की बऱ्याचशा लोकांच्या निगेटिव्ह प्रतिक्रिया होत्या की हे करू नका, ह्याच्यामध्ये निमॅटोडचं जास्त प्रमाण आहे किंवा आपल्याला ते जमतच नाही. आणि सोशल मीडियावरती पण बरेचसे असे मित्र आहेत की ज्यांनी याच्यात सक्सेस मिळवलेला आहे, बऱ्याच प्रमाणात चांगल्या पद्धतीने इन्कम, चांगल्या पद्धतीने पैसा कमवलेला आहे. आपल्याला पैशासाठी नाही, पण एक शेतीमध्ये काहीतरी आधुनिक पद्धतीनं काही गोष्टी करून आपण जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेऊ शकतो ह्या हिशोबाने आम्ही हिंमत केली. सर्वांनी मिळून आम्ही एक विचार केला, निर्णय घेतला आणि त्यानुसार आम्ही ही लागवड केलेली आहे. आतापर्यंत मी व्हिडिओ न बनवण्याचं कारण तेच की आतापर्यंत फक्त आमचा ॲनालिसिस आणि अभ्यास चालू होता की आपल्याकडे होतंय की नाही. प्रॉपर सर्व गोष्टी केल्या, वेळच्या वेळी सर्व गोष्टी केल्या, त्याचा हा रिझल्ट आज आम्हाला दिसतो आहे. ठरवलं तर आत्ता पण आम्ही बाग पकडू शकतो, कारण लिंबाच्या आकाराचं फळ झालेलं आहे आणि हे फळ फोम लावण्यासाठी योग्य स्टेजमध्ये आहे. आता जरी फोम लावले तरी मिनिमम माझ्या अंदाजानुसार 60 ते 70 हजार फोम बसतील फक्त हे एवढ्या एका वावरामध्ये, कारण तिकडचं जे खालचं वावर आहे तिथलं आम्ही पूर्ण फळं तोडून टाकलेले आहे. पण आम्हाला ते करायचं नाही आहे. आता छाटणी घेऊन आम्ही फेब्रुवारीच्या एंडिंगला आम्ही फोम बसवणार आहोत आणि इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला टप्प्याटप्प्यात आम्ही टाकत राहू. आता ह्या बागेला आत्तापर्यंत फक्त आणि फक्त सेंद्रिय खतं दिलेले आहेत, या व्यतिरिक्त दुसरं कोणताही बेसल डोस, कोणतंही खत, कोणतंही रासायनिक स्प्रे, कोणत्याच गोष्टीचं काहीही आम्ही रासायनिक पद्धतीने वापरलेलं नाही. टोटली ऑर्गॅनिक बाग आहे. शायनिंग वगैरे थोडी कमी असेल, चकाकी कमी असेल, पण ऑर्गॅनिक वापरतो म्हणून. चकाकी जर आणायची असेल, शायनिंग आणायची असेल तर भरपूर पद्धतीने रासायनिक केमिकल मिळतात मार्केटमध्ये, त्या गोष्टीकडे आम्हाला जायचं नाही आहे. हे बघा मित्रांनो, झाडाची ग्रोथ बघू शकता. हे रोपटं आणलं तेव्हा याची उंची होती 6 ते 8 इंच, आज त्याची उंची आहे कंप्लीट 5 फूट. अजून 1 वर्ष पूर्ण झालेलं नाही आहे. आमच्या एका झाडाला तब्बल 120 ते 150 फळं होते, ते आम्ही तोडून टाकलेले आहे, कारण ते आम्ही त्याची छाटणी घेणार आहोत. छाटणी घेतल्यानंतर हे जे आहे, ही जी पिवळापणा दिसतोय, ही कवळी फांदी, इथून वरती छाटणी घ्यायची तर याला फुटवे पण व्यवस्थित होतील, ब्रांचेसची संख्या पण वाढेल आणि ज्यावेळेला आपण अजून 4 महिन्याने बाग पकडणार आहोत त्यावेळेला आपल्याला फळांची संख्या पण जास्त पकडता येईल. जास्त ब्रांचेसवरती आपण फळं कमी पकडणार आहोत, एका ब्रांचेसला जास्तीत जास्त 1 किंवा 2च फळं पकडणार आहोत, क्वालिटीचा माल काढणार आहोत. पूर्वी मी तुम्हाला जे बोललो की चुन्यामुळे निमॅटोडचं प्रमाण जास्त होतं, त्याचं कारण असं आहे मित्रांनो, चुना हा जमिनीतला ओलावा सोडत नाही, जमिनीतला ओलावा टिकून राहतो. जमिनीतला ओलावा टिकून राहिल्यानंतर होतं काय की झाडाच्या पांढऱ्या मुळीची वाढ होत नाही. झाडाला जे पोषक तत्व आहे किंवा पाणी आहे ते एकाच जागेवरती मिळाल्यानंतर मुळीची डेव्हलपमेंट होत नाही, मुळीची रूटची वाढ होत नाही. त्याच्यामुळे त्या मुळीला कालांतराने गाठी तयार होतात. गाठी तयार झाल्यामुळे झाड पिवळं पडतं काही दिवसांनी. तर हे चुन्याचं प्रमाण जास्त असण्याचं एक निमॅटोडला होण्याचं एक कारण आहे. दुसरं एक, ह्या बागेची छाटणी झाल्यानंतर आम्ही त्याचा एक व्हिडिओ टाकू. इथून पुढचे सर्व व्हिडिओ आमचे रेग्युलर येतील. पिंक तैवान पेरूच्या बागेबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा शेतकऱ्यांपर्यंत, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन बटनला ऑन करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ जे आमचे येतील ते तुम्हाला बघता येतील वेळोवेळी. अजून तुम्हाला जर काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. एक शेतकरी म्हणून तुम्हाला चांगल्यातलं चांगलं मार्गदर्शन कसं देता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आमचे अशोक भाऊ पण, त्यांना तर 7 ते 8 वर्षाचा अनुभव आहे या गोष्टीचा, ते सुद्धा व्यवस्थित मार्गदर्शन देतील. प्लस आमचे एक अमोल भाऊ आहे, अमोल भाऊंनी खूप म्हणजे पहिल्यापासून अमोल भाऊ आमच्यासोबत आहे, लागवडीच्या स्टेजपासून. तर आम्ही तरी बाहेर असतो, 8 दिवसाला 15 दिवसाला महिन्याला चक्कर होतो, पण अमोल भाऊ दररोज अमोल भाऊंच्या नजरेखाली झाड आहे, त्यामुळे अमोल भाऊंना याच्यातले बरेचसे बारकावे माहीत झालेले आहे. अमोल भाऊ पण तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील. तर आमच्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी प्रॉपर मिळतील. अमोल भाऊ, तुम्ही काय सांगाल दोन शब्द? तुमचा काय अनुभव बागेबद्दलचा?
बागेबद्दलचा काय तसा अनुभव म्हणजे बागेला या झाडांना कीड वगैरेचं प्रमाण नाही.
बरोबर.
बागेसाठी म्हणजे मेहनत सुरुवातीलाच मेहनत घेतली आम्ही बागेला, म्हणजे जे लावण्याचा जो खर्च वगैरे आलाय सुरुवातीलाच मेहनत घेतली.
हां हां हो हो हो
हे तुम्ही दिसत आहे ड्रिप करून दिले आम्ही, ड्रिपनंच पाणी सोडेल, त्याच्यामुळं हे असं आम्हाला अडचण नाही आली.
बरोबर. हो मित्रांनो, ड्रीप करण्याचं कारण असं होतं की या झाडाला खूप मिनिमम पाणी लागतं. जास्त पाणी झालं की ओलाव्यामुळं झाडाला निमेटोड होण्याचं प्रमाण जास्त वाढतं, झाड पिवळं पडतं, गाठी होतात. त्यामुळे या झाडाला मिनिमम पाणी लागतं. त्यासाठी रिक्वायरमेंट बाग लावण्याच्या अगोदर अशी आहे पहिले की तुम्ही पहिले ड्रीपची व्यवस्था करा. आणि ड्रीपचा दुसरा एक फायदा असा आहे की कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपण काढू शकतो. त्या दृष्टीने आम्ही पहिले ड्रीपचं व्यवस्था केली, नंतर अशोक भाऊंकडनं मार्गदर्शन घेतलं व्यवस्थित. तर लावण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहेत मित्रांनो. काही तरी काय करता, मधलं जे अंतर आहे दोन सरींमधलं हे 12 फूट ठेवता, हे 2.5 फूट करता.
काही काही 2 फूट होतात,
यस, काही जण 2 फूट ठेवता. 2 फुटापर्यंत पण क्लोज प्लांटेशनच्या लागवडी झालेल्या आहेत मित्रांनो आणि सक्सेसफुली ते शेतकरी उत्पादन घेत आहेत मित्रांनो.
म्हणजे काही काहींचं ते असं कसं आहे, जे अंतर कमी होतात ना म्हणजे वावरामध्ये झाडं जास्त बसण्यासाठी, पण त्याचा तोटा असा आहे का ज्या टायमाला झाड मोठं होईल आपल्या जे या फांद्या एकमेकांमध्ये घुसणार आहे आणि जे मोठं झाल्यावर आपल्याला जेवढ्या प्रमाणात त्याचं आपल्याला ॲव्हरेज काढायचं तेवढं आपल्याला भेटणार नाही.
हो बरोबर आहे. बरोबर.
आणि हे जे आम्ही 3 फुटच ठेवलं आहे हे एकदम योग्य ठेवलं आम्ही.
हो
त्यासाठी ज्या टायमाला झाड जरी मोठं झालं ना याच्यामध्ये जागा मोकळी राहणार, या फांद्या एकमेकांमध्ये जरी गेल्या ना आणि
हो. आणि प्लस या फांद्या जरी एकमेकांमध्ये येतील पण इकडचा जो एरिया आहे आपला 9 फुटाचा, हो, तर इकडे झाड व्यवस्थित पसरू शकतं.
हा एरिया आहे आम्हाला इकडे आम्हाला वापरायला जागा भरपूर भेटली ना.
आणि मध्ये नंतर फक्त पॉवर विडरने मेहनत करायची असते मित्रांनो. ज्या वेळेला तुमची बाग 3, 3.5, 4 वर्षाची होते ना, तर त्यावेळेमध्ये मोठा ट्रॅक्टर न घालता किंवा मिनी ट्रॅक्टर न घालता पॉवर विडरने जरी तुम्ही मधली आंतरमशागत केली तरी व्यवस्थित पद्धतीने मशागत होऊ शकते. आणि झाडं मोठे झाल्यानंतर खाली जे आपले गवत वगैरे जे येतं तर ते सावलीमुळे ते गवत पण एवढं येत नाही. आता बाग छोटी असल्यामुळे खाली गवत दिसत असेल तुम्हाला. आणि गवत काढलं नाही आम्ही, त्याचं कारण दुसरं एक असं आहे, झाडांच्या मुळे अजून वरचे वर आहेत. आपण प्रत्येक वेळेला रोटरी करतो किंवा दुसरे काही आंतरमशागत करतो, तर त्याने झाडाच्या मुळ्या डॅमेज होता. मूळ जेवढी डॅमेज होईल तेवढं झाड शॉकमध्ये जातं, त्याचे डेव्हलपमेंट थांबून जाते तिथंच. त्यामुळे ती एक काळजी घेतली पाहिजे. निंदणी ही मजूर लावूनच केली पाहिजे. जास्त मोठे अवजारामध्ये घालून शेतामध्ये मशागत करण्यात काही अर्थ नाही या गोष्टींचा. तर हे आमच्या अमोल भाऊंचा पण अनुभव होता. इथून पुढचे आम्ही तुम्हाला व्हिडिओ टाकतच राहू, वेळोवेळी मार्गदर्शन देत राहू. आम्हाला ज्या अडचणी आल्या किंवा आम्ही ज्या अडचणीतनं गेलो तर त्या गोष्टी तुम्हाला अगोदरच सांगण्याचा प्रयत्न करू. आता हे जे काही हे छोटे झाडं आहेत ना हे, तर हे झाडं उन्हाळ्यात प्रॉपर ड्रीपचं काही झाडांना पाणी गेलं नव्हतं मित्रांनो. ड्रीप चॉकअप झालेले होते. काही झाडं येतानाच आणतानाच थोडे डॅमेज झालेले होते, त्यामुळे त्या झाडांनी फुटवा थोडा लेट केला. पण ठीक आहे, व्यवस्थित फुटवा आहे मित्रांनो, त्याला कळ्या पण निघालेल्या आहे. जे झाडं व्यवस्थित इथपर्यंत आणले होते त्या झाडांची वाढ व्यवस्थित 4.5-5 फुटापर्यंत आहे. अशा पद्धतीची आमच्या बागेची डेव्हलपमेंट आहे.
चला धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.